सांगली-जत तालुक्यातील व्हसपेठ येथील ग्रामपंचायतमधील केलेल्या गैरकारभाराच्या विरोधात सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर दोघांनी रॉकेल ओतून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. आंदोलक आणि पोलिसात झाली जोरदार झटापट. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. आज सांगली जिल्ह्यातील व्हसपेठ येथील ग्रामपंचायतीमध्ये केलेल्या गैरप्रकाराबाबत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलकांनी रॉकेल अंगावर ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. वेळेवर पोलीस आल्यामुळे मोठा अनर्थ टळला. दैनिक Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
दादा, चला, थांबू नका. ज्याचं काय काम नाही, थांबू नका, चला. ए बाळा, चला बाहेर. गाडी टाकी लक्षात ठेवायचं, चला बाहेर.
आमचा आम्हाला न्याय भेटला नाही.
ए, बाहेर ये रे. थांबू नका, चला इथं. आपापल्या कामाला चला.
कोण होतं? आणि एक होतं कोणतं नाही का? नाही.
साहेब, काय झालं? मला आम्हाला न्याय भेटला. मागासवर्गीय समाजाची रक्कम खाली त्यामुळे आम्हाला न्याय भेटलेला नाही. आम्हाला न्याय भेटलेला नाही. सर, एक मिनिट थांबा ना, आम्ही सांगतो ना सर. नाही, मागासवर्गीय समाजाची रक्कम खाल्ल्या. सरपंचावर कारवाई झाली नाही. सरपंचावर कारवाई झालीच पाहिजे. सरपंचावर कारवाई झालीच पाहिजे. आम्हाला मागासवर्गीय समाजाला न्याय भेटलेला आहे.
नेमका काय विषय आहे तो?
विषय म्हणजे मागासवर्गीय समाज 10% 15% रक्कम सर हडप केले. थांबा ना साहेब, थांबा ना. मी सांगतोय ना, मी जरा थांबा ना.
सांगा.
आंदोलन.
आंदोलन सांगतोय.
पोलीस स्टेशनला चला, तुम्हाला काय असेल ते सांगा.
आम्हाला न्याय का भेटत नाही तर?
काय करायला लागलो आम्ही? न्याय पाहिजे आम्हाला, न्याय. 15% रक्कम खाल्ली आमची.
भेटत नाही. आम्हाला न्याय का भेटत नाही? हा? हा? पोलीस स्टेशनला कशाला? कशाला पोलीस स्टेशनला? का बरं पोलीस स्टेशनला का बरं? कशासाठी?
कशासाठी?
गुन्हा केला? आम्ही गुन्हा केलाय का पोलीस स्टेशनला जायला? हा? आत्मदान करणं म्हणजे होऊ द्या ना. तुम्ही न्याय देत नाही तर होऊ द्या ना आत्मदान. हा?
कशाबद्दल पोलीस स्टेशन?
हा? पोलीस स्टेशनला कशाला? कशाला पोलीस स्टेशनला? का बरं पोलीस स्टेशनला का बरं? कशासाठी? आम्ही गुन्हा केलाय? आम्ही गुन्हा केलाय का पोलीस स्टेशनला जायला?
आत्मदान करणं गुन्हाच आहे.
नाही.
आत्मदान करणं म्हणजे होऊ द्या ना.
आम्ही निवेदन दिलं आम्ही निवेदन दिलं होतं ना.
तुम्ही न्याय देत नाही म्हणजे होऊ द्या ना आत्मदान.
हो, गाडी घ्या.
हो, गाडी घ्या म्हणजे असं काय करता तुम्ही? हा? हा?
पोलिसांच्या अंगाला हात लावून.
सरांना भेटायचं आम्हाला.
आंदोलन केलंय ना, चला.
नाही, नाही.
ए, गाडी घे की नाही इथं?
गाडी दादा, चला, थांबू नका, ज्यादा काय काम नाही, थांबू नका, चला.
हा?
ए बाळा, चला बाहेर. गाडी टाकेल.
आमचा आम्हाला न्याय भेटला नाही. साहेब, काय झालं माझ्या? आम्हाला न्याय भेटला नाही. महाराष्ट्राची समाजाची रक्कम खाल्ल्या, त्यामुळे आम्हाला न्याय भेटलेला नाही. आम्हाला न्याय भेटलेला नाही. सर, एक मिनिट थांबा ना, आम्ही सांगतो ना सर. हा? मागासवर्गीय समाजाला न्याय भेटलेला नाही. मागासवर्गीय समाजाची रक्कम खाल्ल्या, सरपंचावर कारवाई झाली नाही. सरपंचावर कारवाई झालीच पाहिजे. सरपंचावर कारवाई झालीच पाहिजे. आम्हाला मागासवर्गीय समाजाला न्याय भेटलेला नाही.
नेमका काय विषय आहे तो?
विषय म्हणजे मागासवर्गीय समाज 10% 15% रक्कम सर हडप केले. थांबा ना साहेब, थांबा ना, मी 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 सांगतोय ना, मी जरा थांबा ना. हा?
आंदोलनातलं त्याला पण घ्या.
आंदोलनात सांगतोय.
पोलीस स्टेशनला चला, तुम्हाला काय असेल ते सर.
प्राध्यापक Shrikant Huwale sir, National Dalit Movement for जस्टिसचा सांगली जिल्हा सरचिटणीस. मी मुक्काम पोस्ट होसपेट गावचा रहिवासी आहे. माझ्या गावातील ग्रामपंचायतीने मागासवर्गीय समाजासाठी असणारे 15% निधी हा ग्रामपंचायत सदस्याला विश्वासात न घेता ग्रामसेवक आणि सरपंचांनी ती हडप केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही गटविकास अधिकारी सुद्धा त्यांच्याकडं याचिका दाखल केली होती. सीओ साहेबांच्याकडे याचिका दाखल केली होती. सीओ साहेबांनी त्यांना आदेश दिलेत गटविकास अधिकारी की चौकशी करून अहवाल पाठवा. बीडीओने अहवाल पाठवला की सरपंच आणि ग्रामसेवक दोषी आढळून आले आहेत. त्यानंतर सीओकडून कुठली कारवाई झाली नाही. कारवाई फक्त झाली म्हणतात की त्या काय अल्पसंख्याक ग्रामसेवक त्याची एक इन्क्रीमेंट कमी केली आणि सरपंचांना मोकळा सोडला, पुन्हा आमच्या बोकांडी बसवायला. त्याच्यावर योग्य ती कारवाई होण्यासाठी मी 6 महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी सो यांना पत्र दिलं आहे. तुमच्याकडून सर तुम्ही जिल्ह्याचे प्रथम नागरिक असता, तुमच्याकडे सगळं सर्व सर तुम्ही करा कारण चौकशी करून आमच्यावर न्याय मिळावा, पण तरी न्याय मिळाला नाही. म्हणून मला परवा 8-10 दिवसापूर्वी मी आत्मदहनाचा आंदोलनाचा इशारा दिला होता. आज सकाळपासून मला पोलिसांनी जतपासून अडवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी इथले पण मला सांगितलं तुम्ही इथं माझ्याकडे या. मला म्हणजे करू देत नव्हते. मला पर्यायानं मला आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नव्हता. मी आज पेट्रोल वगैरे ओतून घेतो, मी आज खरोखर पेटवून घेणार होतो. कारण काय आहे, बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिली सगळ्यांना हे करण्यासाठी, जर मला त्याचा न्याय मिळत नसेल तर जीवन जगण्याचा अर्थ काय? म्हणून मी आत्मदहन करायचा प्रयत्न केला. अशा पद्धतीनं माझ्यावर अन्याय झाला आहे, समाजावर अन्याय झाला आहे. न्याय मिळावा एवढीच अपेक्षा होती. जय भीम.
नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसचा सांगली जिल्हा सरचिटणीस. मी मुक्काम पोस्ट व्हसपेठ गावचा रहिवासी आहे. माझ्या गावातील ग्रामपंचायतीने मागासवर्गीय समाजासाठी असणारे 15% निधी हा ग्रामपंचायत सदस्याला विश्वासात न घेता ग्रामसेवक आणि सरपंचांनी ती हडप केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही गटविकास अधिकारी सुद्धा त्यांच्याकडं याचिका दाखल केली होती. सीओ साहेबांच्याकडे याचिका दाखल केली होती. सीओ साहेबांनी त्यांना आदेश दिलेत गटविकास अधिकाऱ्यांनी की चौकशी करून अहवाल पाठवा. BDOने अहवाल पाठवला आहे की सरपंच आणि ग्रामसेवक दोषी आढळून आले आहेत. त्यानंतर सीओकडून कुठली कारवाई झाली नाही. कारवाई फक्त झाली म्हणतात की त्या काय अल्पसंख्याक ग्रामसेवक त्याची एक इन्क्रीमेंट कमी केली आणि सरपंचांना मोकळा सोडला, पुन्हा आमच्या बोकांडी बसवायला. त्याच्यावर योग्य ते कारवाई होण्यासाठी मी 6 महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी यांना पत्र दिले. तुमच्याकडून सरकार, तुम्ही जिल्ह्याचे प्रथम नागरिक असता, तुमच्याकडे सगळं सर्व तुम्ही करा, चौकशी करून आमच्यावर न्याय मिळावा, पण तरी न्याय मिळाला नाही. म्हणून मला परवा 8-10 दिवसापूर्वी मी आत्मदहनाचा आंदोलनाचा इशारा दिला होता. आज सकाळपासून मला पोलिसांनी जतपासून अडवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी इथल्या पण मला सांगितलं तुम्ही इथं माझ्याकडे या. मला म्हणजे करू देत नव्हते. मला पर्यायानं मला आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नव्हता. मी आज पेट्रोल वगैरे ओतून घेतो, मी आज खरोखर पेटवून घेणार होतो. कारण काय आहे, बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिली सगळ्यांना हे करण्यासाठी, जर मला त्याचा न्याय मिळत नसेल तर जीवन जगण्याचा अर्थ काय, म्हणून मी आत्मदहन करायचा प्रयत्न केला. अशा पद्धतीनं माझ्यावर अन्याय झाला आहे, समाजावर अन्याय झाला आहे. न्याय मिळावा एवढीच अपेक्षा होती. जय भीम.